तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. अनेक लोकांचं कमेंट आले, अनेक लोकांचा फोन आला की मित्रांनो, नानाला काय झालं त्या दिवशी मैदानात, बैलाला बैलाला म्हणजे थोडी लात मारली का? का नाना, काय झालं त्या दिवशी?
लात मारली बैल.
बैलाला लात मारली. आणि म्हणलं सातारावरून जाता जाता म्हणलं नानाचं, म्हणजे नानाला बघून पण जावं आणि लोकांचा म्हणून फोन आला की जावं नानाकडे, बघा काय झालं नानाला, म्हणजे काय झालं नक्की मैदानात. आणि पिंडीचं एक पोतं पण वासराला पिस्तूल आपले घेऊन जावं म्हणलं, म्हणून नाना इकडे असं झालो. म्हणजे पोत्यासाठी नाही नुसते आलो, तुम्हाला बघाय पण आलो नाना, नाही तुम्हाला पोत्यासाठी.
नाही.
तर काय झालं नक्की त्या दिवशी?
नाही, एकाएकीच बैलानं कधी नाही तसं करत. एकाएकीच त्यानं माझं लक्ष नव्हतं तिकडे, त्यांनी एकाएकीच ओढून लात घातली.
म्हणजे गाडी छकड्यावर बसल्यावर घातली का?
हा, चकड्या 13 ऑगस्ट सुटायला गाडी आली ती त्यावेळेस लात आणली त्यानं त्याच बैलानं.
म्हणजे त्या वासरानं?
हो, वासरानं.
एकदम लात मारली. मग ती अवस्था पण लागल्यामुळं ना जास्त म्हणजे कुठं लागली लात?
हे काय इथं बसलं वाटतं.
बरं, आणि मग कानात रक्त?
ते हे इथं मार बसल्यामुळे कानात रक्त येतं.
म्हणजे ह्या साईडला मार बसला मित्रांनो आणि कानात रक्त येतं. मग जेवण बिवण ना आता कसं ते इथं लात?
जेवणा ज्यूसवर जायचं.
ज्यूसवर. की मित्रांनो, नाना, किती श्वान आहे तुमच्याकडे?
हं?
कुत्री किती आहे?
दोन आहे ती का?
होय? नाद लय कुत्रा तुम्हाला.
कुत्र्या जनावराचा नादले.
होय का?
हो.
बरं, कसं काय ना, म्हणजे बघितलंच नाही तुम्ही का त्यामुळं?
नाही, ते काय झालं, लक्ष नव्हतं तिकडे. मी इकडे शेजारच्या गाडीवाल्याबरोबर बोलत होतो. त्याने एका एक लाथ आणल्यामुळे कळालंच नाही मला, सुचलं नाही. पोराने मला उचलून डायरेक्ट दवाखान्यातच नाही.
बर, काय म्हणलं डॉक्टरने, काय सांगितलं काय?
डॉक्टरने सांगितले अजून तपासायला सांगितले. का परवा जाऊन आलो, अजून बोलावले उद्या शनिवारी.
बर, जेवण आता म्हणजे कमीच झाले म्हणा एक प्रकारे.
हो, जेवण कमी.
तब्येत कमी झाली ना लगेच 8 दिवसात म्हणजे जेवणच नाही तर मग ज्यूसवरच.
नाही. बाहेर ज्यूसवरच आहे. बारीक असं हे करून पेस्ट करून पाचते.
बर, कसं काय नियोजन ना आता मग? आता मग तुम्ही तर हाणणारच नाही गाडी आता एक पण?
नाही.
तर बैलांचे नियोजन झाली?
नाही, पहिले नाही काढणार.
बैल पण नाही काढत तुम्ही?
नाही.
म्हणजे एक कसं आता म्हणजे बंगल्याचं पण काम चालू आहे ना?
हो, बंगल्याचं काम चालू आहे. बैल बी लंपतोय, त्यामुळे नाही काढणार.
काय झालं बैल?
बैलाला काय ते दिवशी का मला लागल्यामुळे पोरं होती मैदानात. पोरांच्या कुठं कुठं धडकला काय पुढं कळालं नाही त्यांना. ती फायनल झाल्या पळून, सेमी झाल्या पळून गेलता बैल पुढं. ते त्यांना ती मारतो ना, त्याच्यामुळे काय पोरांना गणित जुळलं नाही. ते लागलं काय त्यांनाच कळालं नाही.
बर, त्यामुळे नाही काढणार बैल.
लंपतोय अजून.
त्या दिवशी सर्जाची न मला वाटते सचिनची
लय गाडी पळाली ती.
काय सांगचाल त्याविषयी?
ती बैल काय गाडी म्हणजे चांगलीच पळते. आता आदत वासरू सचिन आहे, पण सगळ्याला तोड देते.
ना मग त्या वासराबद्दल काय सांगताल किंवा सर्जाला बऱ्यापैकी मला वाटते बैल पुरत नाही ती.
हो.
हा, म्हणजे बैलाला घाम फुटतो चांगल्या बैलाला.
येडा सर्जा ते.
पण
याला शेवट नाव ठेवलं तिथं त्या मापाचा जायचं.
वेगळा सगळं. पण वासरू कसं सर्जाला पुरलं का?
नाही, वासरू पडते. वासरू ना आता म्हणजे ओपनच्या गाड्या टक्कर हाणते, म्हणजे ओपन आता सहजासहजी कोणाला ते मरत नसतं वासरू.
बर.
रतीब त्याला आपलाच चालू आहे इथनं.
मग, हा, म्हणजे इथनं रतीब सगळे तुमच्याकडे घेतलं सगळे.
हो, रतीब आपल्यापासून चालू आहे त्यांना.
काय जाणार रतिबात काय फरक काय?
रतिबात भरपूर तिळापासून आहे त्यात मिक्स सगळं. आणि कसं आहे, म्हणजे आता जे जे लोक रतीब नेते ते म्हणते ते रिझल्ट, प्रत्येक जण म्हणते रिझल्ट आहे त्याचा.
बर. आता आपली बैल तीच खाते ती?
हो, आमच्या बाय कंटिन्यू बायला तीच, सगळ्या बायलाच तीच.
आता नवीन खरेदी कुठं आहे काय?
नवीन खरेदी चालली अजून बघू आता.
नाही नाही, नवीन खरेदी आपली ही जे केन शेटची तुमची.
ते बैल जरा नाशिकला याला तिकडे पाठवला, संभाजीनगरला येईल ते आता.
म्हणजे तो पण बैल चांगला लागला ना तुम्हाला?
हो, बैल चांगला लागला ते.
काय शेट विषय काय सांगता?
शेट का दोन्ही शेट विषयी काय सांगेल एवढं कमीच आहे. अजय शेट विषयी सांगेल एवढं कमीच आहे, किरण शेट एवढं विषय सांगेल एवढं कमीच आहे.
MJ jewellers म्हणजे ना ब्रँड आहे एक बघा.
नाही, माणूस एक नंबर राजा माणूस आहे. तर तुम्ही काय बी करा, हरवू जितू ते अजय शेट त्यांचं काहीच नसतं, नाराज कधी नसतं. पोरं म्हणणार पहिले पोराशनी नाराज कुठल्या होऊन देऊ नका नाना म्हणणार.
ना ना, अनेक लोकांचं फोन आलं, मेसेज आलं किंवा कमेंट पण येते प्रत्येक मुलाखतीला की नानाला काय झालंय, ही प्रेम आहे तुमच्यावर, याविषयी काय सांगताल?
होय.
म्हणजे प्रेम
ह्या नंदीच्या आशीर्वादानं आपल्या भरपूर लोकांचं प्रेम आहे, हे असंच प्रेम कडेपर्यंत राहावं एवढीच इच्छा आहे.
म्हणजे अनेक लोक ना टीका करणारी पण असते ती, पण प्रेम तुम्हाला टीका करणारी कमी आहे ती, पण प्रेम करणारी जास्त आहे ती.
अहो कसं चढ उतार असतोच प्रत्येक जीवनात, कुठे तुम्ही चढ उतार कुठेही असतोच. हरजीत दिलेली असते त्यामुळे हा चढ उतार राहणारच.
म्हणजे असं तुम्ही पोरासनी सांगताना सांगता की बाबा बोलताना जरा व्यवस्थित बोलत जावा, म्हणजे पोरांना ताकीद असते बऱ्यापैकी तुम्हाला की असं नाही तुम्हाला
नाही, पोरासनी मी आधी सांगतो, कोणा संग आपल्याला वाद करायचा नाही. काय वाद करून कोणा चांगलं झालं नाही, वाद ह्यो आपल्याला करायचा नाही.
हम्म.
एखादा मला नाहीच निकालावं, नाही तर नाही देत ना, विषय कॅन्सल. असं म्हणजे वाद घालत बसून जमतच नाही.
संयमन खेळला पाहिजे खेळ.
संयम, ह्यो खेळ ज्याला टिकवायचा, ज्या रक्तात खेळाय तो कधीच वाद घालणार नाही, संयम शांततेनंच खेळणार.
आणि आता तुम्ही इतके दिवस ड्रायव्हिंग करताय, हे करताय, म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे तुमचं ध्यान असतं बरं बारकावे. मला वाटते की दिवसापासून गाडी तुम्ही आता किती किती वर्ष झाली गाडी आणताय?
लय दिवस झाला.
मग ते काय म्हणजे तुम्हाला आता अनुभव आला लागलं ह्याला, परंतु असं कधी झालं का ह्याच्या आधी का ही सगळ्या पहिल्यांदा एवढी मोठी दुखापत झाली?
नाही, ह्याच्या आधी लय पडलोय चकड्यात पडलोय, काही वेळेला करंगळी ही बोट मोडली होती.
हा. हा.
पण नाही तसं काय, पण तेवढ्या पुरतं वाटतं, पण परत नाही काय वाटत.
बर.
पुसेगावच्या अड्ड्याला म्हणजे हात माझा प्लास्टर असताना, फडके शेटकडं प्लास्टर असताना मी गाडी आणली नाही, तिथे फायनल राहिली होती.
बर. लास्ट.
पहिल्यांदा तेव्हा डबल चान्स होता, गटाला मार खाल्ला, पहिल्यांदा दुसरा ड्रायव्हर बसला, परत पोराशने म्हणलं आपण नोंदायची गाडी, आम्ही नोंदली, खाली गेलो, परत गाडी पळावली.
हा. हा.
परत शेट म्हणली ड्रायव्हर कोण बसणार आहे, आणि परत मला त्याने गाडी बघितली, हाताला प्लास्टर होतं, मग त्याच्या मी राहिली फायनलला तिथे.
बर. ही उद्योग तुमचा म्हणजे बैलगाडीचं फक्त बैलगाड्याचं आहे का तुम्ही अजून शेती बीती कसं काय कसं नियोजन करताय?
शेती बाईक आपल्याला.
किती एकर आहे?
शेती 5-7 एकर शेती आहे.
हा, काय लावतो शेती काय लावतो?
कांदा कांदा असतो आता माझा 3-3.5 एकर कांदा आहे आता.
हा, आता म्हणजे प्रत्येक सीझनला म्हणजे कांदा 3-3.5 लाख
हो. कांदा असतो. हो, 2-3 लाख रुपये सहज कांदे, 3 एक लाख रुपये होतात.
जमिनीत ना.
हो, जमिनीत.
बर.
जसं आपण अड्ड्या जातो ही वेगळीच मिळते
हा. आणि मग आता मला सांगा, घर बांधाय घेतले आणि लोकांना वाटणार नाना बैलगाडी क्षेत्रावर घर बांधले काय, म्हणजे नाना
गाडी आणलेल्या. नाही नाही बैल मी आता जे घरावर लोन सुद्धा काढलेलं आहे.
घरावर लोन काढलं.
हो, 16 लाख रुपये लोन काढले घरावर.
लोकांना वाटतं गाडी घेतली घर झालं, पण माणसाला आतली परिस्थिती माहिती नसते ना ह्या गोष्टी म्हणजे लोकांना वाटतं काय काय झालं बाबा.
तसं नुसतं कसं होतंय, माणूस चाललाय ते सांगा कसा चाललाय, समजा तो वाईट चुकीचा दिसलाय की म्हणा चुकीचा माणूस आहे, पण ते चुकीचा आहे का नाही दिसत नाही, फक्त चर्चा चर्चा वेगळी करत राहते.
हम्म. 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 नाही, नुसतं चाललंय माणूस कसं. म्हणजे काय गोष्टी ना म्हणजे नुसत्या ह्याच्यावर कोणच करू शकत नाही ना.
नाही नाही,
पण आणि प्रत्येक माणसावर किती कर्ज आहे कोण बघत नाही, पण काय केलं ती समजा गाडी घेतली समजा आपण, पण गाडी लोन किती हे माणूस बघत नाही, फक्त म्हणणार ही झालं ती झालं.
कोण बघत नाही, बघत नाही. हो.
आणि ना काळजी काय काय घेतली पाहिजे ह्याची, म्हणजे म्हणजे तुम्ही बघता की आता नवीन ड्रायव्हर म्हणा किंवा मुश्रीफला किंवा तुमच्या शिष्यांना काय सल्ला द्याल की बाबा गाडीत बसताना कुठलं कुठलं काय गोष्टी पाळल्या पाहिजे त्या. आणि कसं होतंय लय पण आपण इकडे बघून इकडे बघूस तर आता त्या दिवशी तुम्हाला
नाही, त्यांना सांगितलं जे एवढं तुम्ही करचाल शांततेनं तुमच्या पद्धतीने तुम्ही करायचं, मालकांनी असं म्हणलं तर त्यांचे त्यांना हो म्हणायचं, मग तुम्ही बैल पळाला तुम्हाला अंदाज आला पाहिजे ना, मग कुठल्या पद्धती बैल पळतो, तुमच्या पद्धतीने तुम्ही पळवायचं.
बर. आता बैलांना म्हणजे चुकून म्हणजे काय गोष्टी बघितल्या पण पाहिजे ना की आपण कोण घ्या. आणि नवीन वासरं ना तयार करताना म्हणजे काय खाद्य दिलं पाहिजे, वेगळं काय दिलं पाहिजे का हेच फक्त दिलं पाहिजे?
नाही, आता माझ्याकडे आता ह्याचा रिझल्ट आहे का नाही, म्हणजे ह्याचा रिझल्ट मला सक्सेस झालाय. कारण माझ्या तेजाला ज्यावेळेस मी आणला त्यावेळेस तेजाला दिवसाला 10 लिटर दूध चालू होतं बैलाला.
बर.
त्याला दूध नाही आता काय नाही, तब्येत फिटनेस बैलाचा ऑटोमॅटिक फिटनेस ही सगळं व्यवस्थित.
त्याकडे लुकडा लय होता तेवढीच तीच पोत.
हो. हो, तीच पद्धत तेवढ्या पद्धतीत. आता तुम्हाला बी थोडाफार अनुभव आला असेल, तुम्ही आता माझ्याकडून बरीच दिवस झाले राहते मी आता तुम्हाला.
ना माझ्या वासराला लंपी झालता ना, त्यानंतर एक पोत नेलं का नाही आपण तर बऱ्यापैकी म्हणजे तो खाया पण लागलाय आता.
हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे त्याचा दम भरत होता म्हणजे सुरुवातीला जेव्हा निमोनिया पण झालता, म्हणजे आता त्याला मी काल डोंगरावर नेलता चालवायला, महादेवाच्या डोंगरावर, म्हणजे असं माणसाला जाय येत नाही ना, पण दमलं नाही वासरू किंवा म्हणजे त्याला रग आली एक प्रकारे, उकारते बिकारते, ज्या पायाला असं पाय फाटला होता का नाही त्या पायाने उकारते आता.
हम्म. हा. हम्म. नाही यार यार ते हा. नाही नाही, रतिबात आहे का ना तेवढी गॅरंटी आपण देतो. या रतिबात रग आहे तेवढी.
हम्म.
कारण परत गेला आता गारठा संपला की परत उकाडा चालू होतो, त्यावेळी बी चेंजिंग करते ती, नंतर आम्ही बदल करतो. थंडीच्या गरमी थोडी त्यात राहिली पाहिजे.
म्हणजे काय काय वेळेस आपण म्हणजे एक प्रकारे धरून चाला की बाबा थंडीचा आहार वेगळा आणि उन्हाळ्यात वेगळा.
दुसरा उन्हाळ्यात आहार वेगळा, असं करतो आम्ही, बदल करतो.
म्हणजे कंपनीतनं डायरेक्ट?
कंपनीतनं डायरेक्ट.
बर, आता त्यांच्या पण
ना असं आहे की तुम्ही आता समजा आता इथं पोती संपत आली की नाही, मला 3 दिवस अगोदर सांगायला लागतं, 2 दिवस, तेव्हा ते तिकडून माल येतो. नाही तर तुम्ही म्हणला ना आता अचानक गाडी गेली तरी एवढा माल नसतो, ते 10-20 पोती शिल्लक ठेवते ती तिथल्या गिरायकासाठी.
बर. आपल्या आता किती किती जाते दिवसा, म्हणजे महिन्याला किती जाते ती काय?
महिन्याला माझे बरंच पोतं जात असतात. मला याला आठवड्याला एक गाडी लागते.
आठवड्याला एक गाडी किती, किती गाडीत किती दिली?
80 पोती घेऊन येते, एकशे 80 पोती घेऊन 80,
80, 80, 100, 100, 100 एक पोती असतील भरपूर.
हो 100 पोतं जातं.
म्हणजे आठवड्याला 100 म्हणजे मित्रांनो त्या पटीने रिझल्ट आल्याशिवाय माणूस येत नाही परत ना. जर रिझल्ट नाही नंतर आलीच नसती माशी.
रिझल्ट नाही, मध्ये जरा कमी आली ती.
हा.
काय काय जणांनी रतीब चेंज केला होता. परत ती म्हणूनच म्हणले, अहो म्हणले जरा असं माप कसं माहिती पडतं ना बाबा. ते आता तुम्ही कसं नेहमी आता आवाज ते दुसरा येतो गिराईक, त्यांना विचारलं म्हणलं का जरा, म्हणले आम्ही जरा बदली करून बघितलं पण आम्हाला काय त्याचा रिझल्ट वाटत ना, म्हणून साठी म्हणले आम्ही परत ह्याच रतीबाला आलो. सांगते ते आपले लोक सांगते सगळे.
ना ना, वेगळं पण काय वाटतंय आता तुम्ही आता ही एवढं म्हणजे तुमच्यावर लोकांचा विश्वास आहे. अनेक लोकांना असं वाटत असेल की बाबा ही रत्तीबाचा आता तुम्ही विषय काढताय का, आपण म्हणतोय की तुमच्याकडे बघून मग रत्तीब म्हणजे काय लोक म्हणजे ना नाही म्हणून रत्तीब नेते, पण माणसाला रिझल्ट आहे म्हणून ह्या विषयी काय सांगा.
रिझल्ट आहे म्हणून मला जर आता काय काय जर विचारते, नाना जर आडी असला तर आणा टाकून असं प्रत्येक जण विचारते.
हम्म.
मी आता कलडून मध्ये बी दिली ना एक, कलडून मध्ये तिकडच्या माणसाला लांब होतं म्हणून कलडूनला दिली होती.
हम्म. हम्म.
आता इकडे पंढरपूर भागात सोलापूर ही तिकडची येतात ना लोक, तिकडे एक द्याच चाललंय अजून.
हम्म. मग त्या भागात पण एक सोलापूरवरून इकडे इकडे बघ.
हो त्या भागात एक द्याच येते, सोलापूरवरून येते ती.
बर.
आता बघा कालच फोन आलता, नाना माल शिल्लक आहे ना, म्हणलं आहे शिल्लक, ती बघा एवढं 2 दिवसात येतीलच.
बर. नाना बघा मित्रांनो, आपण नानाच्या दावणीला आलतो आता इथलं पोतं घेऊन आता जसं जसं जावं म्हणलं. नाना कापूस कंटिन्यू म्हणजे रक्त येतेच कंटिन्यू आता.
ना रक्त येत लय बोलले की येत रक्त.
आणि नाना हे म्हणजे मला वाटतं आज पहिल्यांदाच एवढं बोलला असेल नाना तुम्ही, आता शांतच आहे टोपी काढून.
हो पाहिलं शांत. हो
म्हणजे शेटचा अजय शेटचा फोन आलता काय म्हणलं काय अजय शेट?
अजय शेठचा रोज दिवसातनं 7-8 तरी फोन होती. आता त्यांचाच फोन येतो, मुलगी आहे त्यांच्या.
हा.
नाना म्हणणार आज फोन नाही, आज नोकरी उशीर झाला फोनला म्हणून फोन केला.
हा. आणखी आपले किरण शेट काय म्हणलं काय?
किरण शेठचा बी किरण शेठचा बी सकाळी झालता, दुपारी आलता ना दवाखान्यात जाय टायमाला मला फोन करा.
म्हणलं नाही काय तसं टेन्शन नाही, म्हणले फोन करा आमचा माणूस बी येऊन द्या संघ, म्हणले त्याशिवाय तुम्ही काही विचारणार नाही.
नाना म्हणजे काय गोष्टी नाना सगळ्या गोष्टी करून घ्या आता म्हणजे कानाचं म्हणजे नाही तर तुम्ही माणसाला की काय नाही करत ताकद अंगात आहे तर म्हणणार नाही नाही काय होत मला.
नाही नाही, सगळं ती काय अजय शेटने मुलग्याला मुंबईवरनं घरी पाठवून दिले, मग नाना दवाखान्यात न्यायचा जावं त्यांना घेऊन.
हा. म्हणजे नाना एक प्रकारे संकटच आहे म्हणजे लोकांना म्हणजे बऱ्यापैकी अजय शेठ पण काळजीत पडले की आणि सोशल मीडियावर पण नाना लय प्रेम करा तुमच्या माणसाने नाना लागले बाबा काय झाले काय नाही बघा म्हणलं.
नाही ती भरपूर आहेत लोक, भरपूर आहेत.
आणि मी पण म्हणलं बघून जावा, बरेच दिवस मी पण आलो नाही बघायला.
हा हा.
तर मित्रांनो नाना घ्या काळजी घ्या तुम्ही, सगळ्यात महत्वाची गोष्ट.
हो.
कारण कसं होतंय खेळ म्हणजे हे दिसतो एवढा खेळ चांगला नाही असं मला वाटायला लागलं. कारण जर दुखापत होणं म्हणजे महत्वाची गोष्ट आणि तुम्ही अंड्यात गेल्यावर पण काळजी घेतली पाहिजे.
नाही आता माझं तसं झालं, घरची माझी जेवली नाही 2-3 दिवस, तीच मला लय बेकार वाटलं. 3 दिवस दवाखान्यात होतो.
हम्म.
इकडे वडील सगळे घरचे रडाय ज्यावेळेस वडील आलं बघून आलं तिथनं तेव्हा त्यांना पटलं. अजय शेट बी तिकडं तिकडं तारा मग पाक त्याने तिकीट काढलं होतं.
हम्म.
परत मॅच आबायला म्हणलं व्हिडिओ कॉल कर, मग सांगितलं तुम्ही येऊ नका मी चांगला आहे, तेव्हा थांबलं. तरी याच्यात उद्या उद्या परवा दिवशी येते तेच बघा.
हम्म.
मला म्हणले आल्याशिवाय बघून आल्याशिवाय चेन पडणार
काय एक वेगळं लय वेगळं नातं तुमचा.
नाही. हो.
तर मित्रांनो बघा नानाला जरा दुखापत झालती, कानातनं रक्त येते, जास्त बोलायला नको म्हणजे मुलाखत घ्यायसारखं भरपूर प्रश्न आहेत. कसं होतं नानाला पण आता अनेक नाना तुम्हाला मी बोलायला नसतं लावलं बरं का, <laughs> पण अनेक लोकांचा फोन पण आलता.
नाही लोक फोन करते ती.
त्या साईडला बघा नाना, त्या साईडला थोडं नाना कानात म्हणजे कानातनं कापूस आहे आणि हिथं लागलं नाना ह्या साईडला आणि हिथनं
कापूस आहे काय रक्त येतं ना सारखं. शाय दोन्ही बी येत होतं पण ह्यातलं बंद झालंय.
मग त्या पण हिथं लागलं त्या साईडला येत होतो.
हो, इकडचं बी येतं इकडचं कानात येतं, दोन्ही कानात येतं.
चला काळजी घ्या ना, धन्यवाद.
हो.